जालना शहरातील मोठ्या घरफोडी प्रकरणाचा उलगडा, कदीम जालना पोलिसांची यशस्वी कारवाई, दोन चोर अटक. जालना शहरात घडलेल्या मोठ्या घरफोडी प्रकरणात कदीम जालना पोलिसांनी अवघ्या 24 तासांत दोन चोरांना जेरबंद करून 17 लाख रुपये 76,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या घटनेचा तपशील अशी आहे की नोव्हेंबर 11 रोजी जालना महानगरपालिका समोरील शिवशक्ती मिल परिसरातील किराणा व्यापारी नरेंद्र गुलाब शहा सावजी यांच्या घरातून 17,76,161 रुपये किंमतीचा माल चोरीला गेला होता. चोरट्यांनी घरातील स्टीलच्या डब्यातील 9 लाख रुपये 42,000 रोख आणि 8 लाख रुपये 34,161 किंमतीची 1 किलो चांदीची वीट चोरी केली होती. पोलिसांची कारवाईमध्ये उपनिरीक्षक DS More यांच्या नेतृत्वाखाली सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपी अविनाश वाघमारे आणि यशराज खांडे, दोघे रा. माळीपुरा, जालना, अटक. नोव्हेंबर 12 रोजी रात्री 9:30 वाजता गांधी चमन परिसरात सापळा लावून अटक. चोरीचा माल बरामद. दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी पुढे म्हटले की कदीम जालना पोलिसांनी तांत्रिक मदतीचा योग्य वापर करून अत्यंत कमी वेळेत गुन्हेगारांना पकडत चोरीचा माल जप्त केला आहे. नागरिकांनी घरांची सुरक्षा वाढवण्यासाठी सीसीटीव्ही आणि मजबूत ताले लावावेत. या कारवाई पथकमध्ये निरीक्षक जे. बी. शेवाळे, गाईड, उपनिरीक्षक DS More, अंमलदार सदा राठोड, बाबा गायकवाड, दिलीप गायकवाड, संदीप चव्हाण, मतीन शेख, इमरान शेख, अमजद पठाण, धर्मपाल सुरडकर, शिवकन्या बोराडे, सागर बाविस्कर. जालना पोलिसांच्या दक्षता, तांत्रिक कौशल्य आणि त्वरित प्रतिसादाचे हे उत्कृष्ट उदाहरणाने आनंदाचा वातावरण निर्माण झालेला आहे. KINGMAKER NEWS, Jalna.